Parbhani स्थानिक गुन्हे शाखेने दैठणा गावाजवळ अवैध वाहतूक होत असलेल्या गुटखा पकडला असून या कारवाईमध्ये 5,29,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. परळी येथून हा गुटखा चोरट्या वाहतूक मार्गाने सुरू होता. परळीहून सोनपेठ मार्गी ही गाडी पोखर्णीकडे येत असताना दोन ठिकाणी पोलिसांना हुलकावणी देऊन गाडी पोखर्णी फाट्याजवळ आली. त्यावेळी स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. या कार्यामध्ये स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक पोलीस शिपाई गायकवाड, रवी जाधव, चालक इम्रान यांनी ही कारवाई केली असून इनोव्हा गाडी ताब्यात घेतली आहे. दरम्यान ही कारवाई सुरू असताना गाडीमधील गाडी चालक मात्र फरार झाला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक BR Bandkhadke हे करत आहेत. दैठणा प्रतिनिधी मुंजा लाडसह मी दिवाकर माने, DLP news, Parbhani.